नमस्कार, बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव आज दिनांक 17 डिसेंबर रोजी आलेले. तर मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये या ठिकाणी जे आपण बघणार आहोत. राज्यामध्ये जर बघितले तर जे आहे कापसाचे बाजारभाव आपल्याला 7000च्या रेंजमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. बघूयात आज रविवारी जे आहे कोणकोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आले. एकंदरीत बघितलं तर वरोरा खांडबा या ठिकाणी जे आहे 1485 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी कमीत कमी 6500 तर जास्तीत जास्त 7000 रुपये मार्केट वरोरा खांडबा या ठिकाणी गेलेले आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे सरासरी बाजारभाव 6,500 ते 7,000 रुपये आपल्याला सर्वत्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची गरज आहे. वरोरामध्ये जास्तीत जास्त 7050 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी कमीत कमी 6000 रुपये मार्केट गेलेले आहे. या ठिकाणी 3290 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव जास्तीत जास्त 7000 पर्यंत आपल्याला जे आहे या ठिकाणी आपल्याला नक्कीच पाहायला मिळत आहे. बाजारभाव आणखीन वाढण्याची गरज आहे. बाजारभाव आता 7000च्या रेंजमध्ये आहे. बाजारभाव बघूयात वाढतील की नाही.